श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, उद्या म्हणजेच सोमवारी आलेली आहे कामिका एकादशी. म्हणजेच ही एकादशी तिथी जी आहे तर ती भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. तर बघा, भगवान श्रीहरी विष्णूंना ही एकादशी समर्पित असल्यामुळं आपण भगवान श्रीहरी विष्णूंची या एकादशीच्या दिवशी सेवा करत असतो, उपासना करत असतो आणि त्यांना प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यावेळी आपल्यावरती भगवान श्रीहरी विष्णूंची विशेष कृपा असते त्यावेळी आपोआपच माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर बघा, आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी म्हणजे बघा, आपल्या घरातील भांडणे असतील, मतभेद असतील, आपल्या घरामध्ये जी पण दरिद्री आहे, सततचं आजारपण आहे, घराला काही दोष लागलेले आहेत, आपल्या घरातील व्यक्तींच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष आहे किंवा वास्तुदोष असेल तर आपल्याला उद्या एकादशीपासून ते अमावस्यापर्यंत आपल्या घरामध्ये असा एक दिवा लावायचा आहे. यामुळं तुमच्या घरामध्ये या सर्व ज्या पण अडचणी आहेत तर त्या कायमच्या नष्ट होणार आहेत. घरातील सर्व संकटे दूर होणार आहेत, आपल्या मुलांची विघ्न टळणार आहेत. तर असा हा दिवा कसा लावायचा, कोणत्या वेळेमध्ये लावायचा, दिव्यामध्ये तेल घालायचं की तूप घालायचं, वात कोणती घालायची, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर बघा, एकादशीपासून ते अमावस्यापर्यंत आपल्याला हा जो दिवा आहे तर तो रोज आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, हा दिवा प्रज्वलित करण्याला सुरुवात जी आहे तर ती उद्या एकादशीपासून करायची आहे. एकादशी तिथी ही खूप महत्त्वाची असते, ती खूप शुभ मानली जाते आणि त्यासोबतच उद्या सोमवारसुद्धा आहे, भगवान शिवशंकरांचा वार आहे आणि त्या दिवशी आलेली आहे ही एकादशी. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो उद्या तुम्हाला संध्याकाळच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेला करायचा आहे. म्हणजेच या दिवसाचा जो निषेध काळ असणार आहे त्या काळामध्ये आपल्याला उपाय करायचा आहे. आता बघा, निषेध काळ म्हणजे 8:30 ते 10:30 या काळामध्ये म्हणजे या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या वेळेमध्ये जर उपाय करणं तुम्हाला जमलं तर अतिउत्तम राहणार आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक स्वच्छ गोलाकार पंती घ्यायची आहे किंवा मग अगदीच कणकेपासून एक स्वच्छ चांगला चारमुखी दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे.
त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो घराचा सेंटर पॉईंट असणार आहे, म्हणजे घराचा तुमचा जो मध्यभाग असणार आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. आणि त्या पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्हाला एक मुठभर तांदूळ पसरवून त्याचं बघा स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजे तांदळापासून त्या चौरंगावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही गोलाकार ठेवले तरी चालतील, पण स्वस्तिक काढलं तर अतिउत्तम राहील. आणि आपण जी घेतलेली पंती आहे किंवा जो कणकेचा दिवा आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला तेल घालून घ्यायचं आहे. आणि हा जो दिवा आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला 4 वाती घालायच्या आहेत. चौमुखी दिवा बनवून 4 दिशांना आपल्याला 4 वाती घालून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतरनं दिवा लावून आपण तिथे बसायचं आहे. म्हणजे जो आपल्या घराचा सेंटर पॉईंट आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे. तुमच्या मनामध्ये ज्या पण काही अडचणी असतील, तुमच्या घरामध्ये वादविवाद असतील, आजारपण असेल तर ते या दिव्यामध्ये जळून जाऊ देत, जळून भस्म होऊ देत, या अग्नीमध्ये नष्ट होऊन जाऊ देत अशी तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये जी पण सर्व इडापिडा असेल, दरिद्री असेल तर ते या दिव्याने शोषून घेतलेली असते. तर असा दिवा तुम्हाला रोज लावायचा आहे. म्हणजे एकादशीपासून अमावस्यापर्यंत तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो रोज नित्यनेमाने लावायचा आहे संध्याकाळच्या वेळी. आणि हा जो दिवा आहे तर तो जोपर्यंत त्यामध्ये तेल आहे तोपर्यंत तो तुम्हाला तसाच प्रज्वलित ठेवायचा आहे. नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी याच्यामधील तांदूळ तुम्हाला काढून घ्यायचा आहेत आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला एखाद्या सुनसान जागेवरती टाकून द्यायचा आहे. आता बघा, जे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि अमावस्या येईपर्यंत तुम्हाला सलग जेवढे पण दिवस येतील एकादशीपासून अमावस्यापर्यंत तर तेवढ्या दिवशी तुम्हाला रोज नित्यनेमाने असा दिवा लावायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे तांदळानं. अशा पद्धतीनं हा उपाय करायचा आहे. आणि शेवटी अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, हे जे तांदूळ आहेत तर त्यापासून तुम्हाला त्यामध्ये साखर घालून याची खीर बनवायची आहे किंवा गोड भात बनवायचा आहे. आणि एखाद्या मंदिराबाहेर गोरगरीब व्यक्ती बसलेले असतात तर त्यांना खाऊ घालायचं आहे. असं करणं जर शक्य नसेल तर ते तांदूळ आणि थोडासा गूळ एखाद्या शनी मंदिरामध्ये जाऊन किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला अर्पण करायचं आहे.
तर असा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला एकादशीपासून ते अमावस्येपर्यंत रोज न चुकता करायचा आहे. हा उपाय केल्यामुळं तुम्हाला तुमच्या परिस्थितीमध्ये फरक नक्कीच जाणवेल. तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो अगदी मनापासून करायचा आहे. मनामध्ये सकारात्मक भावना ठेवून हा उपाय करायचा आहे. ज्यावेळी आपल्या मनामध्ये आपण कोणतीही किंतु परंतु न आणता जी सेवा करतो, उपाय करतो, तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला शीघ्र प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच प्रत्येकानं आवर्जून उद्या एकादशीपासून ते अमावस्यापर्यंत तुमच्या घरामध्ये असा एक चौमुखी दिवा लावायचा आहे. यामुळं तुमच्या घरातील जेवढी पण भांडणे असतील, मतभेद असतील, दरिद्री असेल किंवा आजारपण असेल सतत घरामध्ये येणारं, वास्तुदोष असेल, तुमच्या मुलांच्या कुंडलीमध्ये किंवा इतर घरातील सदस्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल तर त्यापासून मुक्तता मिळत असते. कारण की ही जी एकादशी आहे तर ती भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. आणि बघा, जेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंनी भगवान श्रीकृष्णाचा अवतार घेतला होता त्यावेळी कालसर्पाला म्हणजेच जो विषारी नाग यमुनेच्या डोहामध्ये होता आणि त्याच्यापासून इतर जीवांना जो धोका होता त्याच्या विषापासून, तर त्याच्यापासून भगवान श्रीकृष्णांनी सर्व यमुने म्हणजे यमुने तीरावरती राहणाऱ्या लोकांची सुटका केली होती. त्यामुळं या दिवशी हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर आवर्जून प्रत्येकानं हा उपाय म्हणजे ही सेवा उद्या एकादशीपासून करायला सुरुवात करा. ही सेवा एकादशीपासून ते अमावस्यापर्यंत तुम्हाला करायची आहे.